लोकशासन आंदोलन पार्टीचे परभणी जिल्हाध्यक्ष सचिन काळे यांच्या वतीने शासकीय डॉक्टरांची खाजगी प्रॅक्टिस बंद करा, खाजगी प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरवर विभागीय चौकशी करा, शल्यचिकित्सक डॉक्टर एन डी लखमवार यांना निलंबित करा, जिल्हा रुग्णालयातील दुपारची तपासणी पुन्हा सुरू करा, रुग्ण नोंदणी खिडक्या वाढवा या मागणीकरता परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनात सुरुवात करण्यात आली. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास बारा डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात येईल असे माध्यमाशी बोलताना सचिन काळे म्हणाले.
कलेक्टर ऑफिस समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरुवात केली आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
आम्ही आठ आठ अ, डिसेंबरपासून सुरुवात केलेली आहे. इथलचे जे अ, परभणीमधले सिव्हिल हॉस्पिटल आहे, या ठिकाणचे सर्वच्या सर्व डॉक्टर आहेत जे क्लास वनचे आहेत, ते या ठिकाणी खाजगी प्रॅक्टिस करतायत आणि मी- तिथं उपस्थित राहत नाही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. या संदर्भात आम्ही त्यांना लेखी पुरावे वगैरे दिलेले आहेत, पण सी एसनं यावर कुठलीही कारवाई केली नाही. यामध्ये सी एस सरळ सरळ त्यांना पाठिंबा देतोय, सहकार्य करतोय. तर आमची मागणी आहे की सी एसची त्या ठिकाणी अ, निलंबित करण्यात यावं. जोपर्यंत त्यांची विभागीय चौकशी होत नाही तोपर्यंत C S doctor N D Lakhamwar यांना निलंबित करण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढील भूमिका काय राहील?
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर बारा तारखेला आम्ही अ, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या अ, पुतळ्याचं दहन करण्यासाठी याच ठिकाणी अ, एक परवानगी घेतलेली आहे, प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. तर आम्ही त्यांचं आत्म प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करणार आहोत.